महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांच्यामध्ये अतिशय पाऊस पडतोय आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शेतीचंही नुकसान झालेलं आहे बऱ्याचशा ठिकाणी घरांचं नुकसान झालेलं आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला एअर लिफ्टिंग करावं लागलं मला रात्रीच फोन आलेले होते उस्मानाबाद जिल्ह्यातून आणि माझ्या बीड जिल्ह्यातून तिथं आम्ही ताबडतोब सकाळ उजाडल्यानंतर हेलिकॉप्टर पाठवण्याचा प्रयत्न केला परंतु नाशिकमधनं असा मेसेज आला की आमच्या इथलंही हवामान लगेच हेलिकॉप्टर उडू शकत नाही परंतु जरा हवामान थोडं जरी क्लिअर झालं की आम्ही लगेच ऑफ करतो आणि तिथं जाऊन जे आपले लोक अडकलेले आहेत ह्या सगळ्या पूर्वजन्य परिस्थितीमुळे त्यांना आम्ही सुरक्षित ठिकाणी नेतो बाकीच्या एनडीआरएफ एसडीआरएफच्या तर सगळे टीम तिथं पोहचलेलीच होती काहींना बोटीनं पण काढण्याचं काम चालू होतं काही काही ठिकाणी एवढं पाणी आलं की लोकांची जी घरं होती ती पहिल्या स्लॅबवर जाऊन त्यांना उभं राहावं लागलं आणि खूप घाबरून गेली होती कारण रात्रीपासूनच फोनाफोनही सुरू झालेली होती आपण हेलिकॉप्टर पण पोचलेल्या निरोपाला आणि त्यांना सुरक्षित स्थळी हे हलवण्यात आलेलं आहे विशेषतः धारावी जिल्ह्यातल्या परांडा वगैरे त्या परिसरातल्या लोकांना आणि सगळीकडेच आमचे कलेक्टर एसपी सीईओ असे लक्ष ठेवून आहोत आम्ही इथल्या आपत्ती व्यवस्थापनाची आमची यंत्रणा आहे तिथून आम्ही सगळेजण दि, डिझास्टर आमचं जे कार्यालय आहे तिथून आमचं सगळ्यांचं तिकडे लक्ष मुख्यमंत्री पण सतत संपर्कात आहे या सगळ्या लोकांशी आणि उपमुख्यमंत्री पण संपर्कात आहे अनेक जिल्ह्यांमध्ये यावेळेस अपेक्षेपेक्षा अपेक्षेपेक्षा म्हणजे मला, मला सकाळी पुन्हा मी किती पाऊस पडला तर सांगितलं तर एका ठिकाणी एका रात्रीत सहा इंच पाऊस पडला की जिथं त्यांची सरासरी पण वर्षभराची तेरा चौदा इंच पंधरा इंच आहे अशा ठिकाणी एकाच वेळेस सहा इंच पाऊस आणि झालं काय बरीचशी धरणं सगळी भरून गेलेली आहेत त्याच्यामुळे धरणामध्ये येणारा येवा आणि फ्री कॅचमेंट एरिया ज्याला आपण म्हणतो धरणाच्या गेटच्या बाहेरचा खालचा भाग तिथंही पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे त्याच्यावर धरणाचंही पाणी सोडलंय आणि घोडे नाले तुडुंब भरून वाहत आहेत छोट्या छोट्या नद्या तिथल्या मोठ्या नदीला मिळतात त्या तुडुंब आहेत त्याच्यावर ते, ते पाणी मावूच शकलं नाही आणि पाण्याने बाहेरचा रस्ता पकडला आणि त्याच्यातून नदीकाठच्या गावांना आणि नदीकाठ राहत असणाऱ्या नागरिकांना तिथं असणारी मंदिरं आणि सगळ्याच त्यांची दुकानं वगैरे ह्याला खूप मोठा नुकसान झालेलं ले। आहे पण पहिल्यांदा सगळ्या आमच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं प्राधान्य दिलेलं आहे त्यांना जेवण त्यांना जे काही नाश्ता पाणी हे कसं त्यांच्यापर्यंत पोचेल याला आम्ही सगळ्यांनी अग्रक्रम दिलेला आहे पंतप्रधान महोदयांनी अतिशय चांगला निर्णय घेतला कारण त्याच्यामध्ये एक झालेलं आहे सागर जे कितीही काही म्हटलं तर मोठ्या प्रमाणावर ज्याचं पाच टक्के होतं ते शून्य टक्के केलं ज्याचं बारा टक्के होतं ते पाच टक्के केलं ज्याचं जवळपास अठ्ठावीस टक्के होतं ते खाली बारा टक्क्यावर वगैरे हो आणलेले असे वेगवेगळे आणि काही अगदी लक्झरियस अगदी लक्झरीयस त्याला आहे तसं ठेवलं परंतु तो वर्ग फार थोडा असतो आणि त्यांची ऐपत असते द्यायची परंतु ज्या दैनंदिन वापरामध्ये सर्वसामान्य नागरिकांना गरजा लागतात वस्तू लागतात त्या वस्तूंच्या सगळ्या किंमती एकदम खाली आणण्याचा ऐतिहासिक निर्णय हा केंद्र सरकारने घेतला आणि काल देशाच्या लोकप्रिय पंतप्रधानांनी तो जाहीर पण केलेला आहे आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली एक गोष्ट खरी आहे की त्याच्यातून सगळ्याच राज्यांच्यामध्ये जो काही टॅक्स जमा होत होता केंद्रालाही त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये तो टॅक्स कमी जमा होणार आहे आणि राज्यांना पण कमी जमा होणार आहे पण टॅक्स जमा करून नागरिकांना नाराज ठेवणं हे अर्थ नसतं नागरिक पण समाधानी असले पाहिजे आणि ज्याची ऐपत आहे त्यांच्याकडनं कर पण मिळाला पाहिजे नाही मागे आम्ही बघितलेलं आहे काही काही गोष्टीमध्ये मी अनेक वर्ष अनुभव घेतो काही वेळेस रेट कमी झाल्यानंतर खरेदीदारांची ग्राहकांची संख्या वाढते विक्री वाढल्यामुळे ते भरून निघतं आता आम्ही अंदाज घेतोय बघू सहा एक महिन्यात आतापर्यंतचं जे काही चाललेलं होतं त्याच्यात अंदाज बांधला तो त्याप्रमाणे खरा ठरला परंतु आम्हाला दोन्ही बाजूनी सांगितलं जातं की नऊ दहा हजार कोटीचा फटका बसे पण असंही तो अंदाजच आहे का आणि काही असंही सांगतात की नाही घेणारी व्यक्ती म्हणजे ग्राहक हा ती व्यक्ती थोडेसे महाग वाटत होते म्हणून कमी घेत होते ते आता त्यांना पाहिजे तेवढी घेईल असं होऊन विक्री वाढल्यानंतर इथं कमी झालेला कर दुसऱ्या जास्त विक्रीहून भरून निघेल हा इकडं पंतप्रधानांनी मात्र सगळ्यांनाच सांगितलेलं मी पण आवाहन करतो की घर आपल्या देशामध्ये तयार झालेल्या वस्तू आणि ते जे काही आपल्या देशात तयार होतं त्यालाच आपण अग्रक्रम द्यावा आणि ही जी काही अमेरिकेसारख्या राष्ट्राध्यक्षांची जी दादागिरी चालली टेरीफच्या बाबतीत जे हम करेसो कायदा चाललेला आहे ते आपण देशी वस्तूंना प्राधान्य देऊन सगळ्यांनीच त्याच्यामध्ये स्वतःला झोकून देऊन देशी देशामध्ये तयार झालेल्या वस्तू कशा जास्त प्रमाणामध्ये विकल्या जातील आ, स्वदेशी नारा हा दिलेला आहे जो फार पूर्वी महात्मा गांधींनी दिलेला होता तोच देशा आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र सुप्रियाता एक वक्तव्य आता माध्यमांसमोर येत आर्थिक निकषाच्या आधारावरती <laughs> आरक्षण जे आहे ते दिलं पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्हाला एक माहिती आहे अशा प्रकारे ह्या बाबतीमध्ये अनेकदा अनेक मान्यवरांनी वक्तव्य केले स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण हे केलेलं होतं अनेकांनी केलेलं होतं आणि म्हणूनच देशाच्या पंतप्रधानांनी मधल्या काळामध्ये ज्यांना कुठलंही आरक्षण मिळत नाही अशांना मध्ये आरक्षण दहा टक्के देण्याचा निर्णय घेतला कारण इतर वर्गामध्ये देखील गरीब घटक आहे गरीब वर्ग आहे त्यांची मुलं मुली आहेत त्याच्यामुळे असा म्हणणारा एक वर्ग आहे की बाबा तुम्ही आर्थिक बाबतीमध्ये कमकुवत असणाऱ्यांना प्राधान्याने मदत करावी राजकीय सामाजिक नको डायरेक्ट आर्थिक हा का आम्ही आता जे काही संविधानाने जे सांगितलेलं आहे घटनेनी कायद्याने जे सांगितलेलं आहे त्या रस्त्याने आतापर्यंत आपण पुढे चाललेलो आहे जोपर्यंत वंचित वर्ग किंवा पिछड़ा वर्ग हा इतरांच्या बरोबरीनं येत नाही तोपर्यंत आरक्षण हे चालू राहावं असं म्हणणारा आणि अशा पद्धतीनं पुढे जाणारा अनेक जण आहेत महाराष्ट्र ऑलिम्पिक अध्यक्ष अध्यक्षा तुमच्या ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय अशी तक्रार घेऊन भाजप क्रीडा आघाडी पुणे आर्थिक गुन्हे शाखेकडे गेलेली आहे जर भ्रष्टाचार झालेला असेल तर त्याची चौकशी केली पाहिजे आणि जो त्यांनी भ्रष्टाचार केला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे भ्रष्टाचार होताच काम नाही आणि चौकशी करणाऱ्यांचं कामच असतं की त्याची चौकशी केली गेली पाहिजे तक्रार आली तर आणि दूध का दूध पाणी का पाणी पुढे आलं पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर अॅक्शन घेतली पाहिजे वित्त विभागाने महामंडळासाठी आर्थिक बजेट करून स्वरूपाचे फॅन घेत काय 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 मोठमोठे जे महामंडळ आहेत त्यांच्याकडे आर्थिक तजवीज फार नसेल तर पैसे आरोप किंवा योजना करून येतात स्वरूपाचे वित्त त्यांच्याकडे जे काही त्यांना बजेट म्हणजे एकंदरीत नियत्वे दिलेले आहे त्या पद्धतीनं त्यांनी खर्च करावा यांच्याकडे विनंती केली गेली काहीतरी त्यांच्या विनंतीचा मान केला जाईल सूचनेचं पालन केलं जाईल धन्यवाद